नमस्कार. वीसशे सव्वीस या चालू वर्षातील स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी ज्या आता चालू आहेत, त्याच्यासाठी माननीय मकरंद आबा पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर मी ही निवडणूक लढत आहे. मी बावधन गणातून विक्रम सदाशिव पिसाळ ही पंचायत समिती गणातून ही निवडणूक लढत आहे. ही निवडणूक लढत असताना मला एक गोष्ट प- कायम एक जाणवत राहिली पाठीमागे की कोणीतरी बाहेरची लोक वाईट प्रवृत्तींनी ह्या मतदारसंघात प्रवेश करून मतदारसंघातलं वातावरण आ- एकदम अशांत केलेलं आहे. आजपर्यंत मकरंद पाटलांनी जेवढ्या इलेक्शन लढली हे फक्त विकासावर लढली. कुठेही त्यांनी वातावरण, जातीपातीचं राजकारण हे असे कुठलेही मुद्दे न घेता फक्त विकासावर त्यांनी मतं मागितली आणि आम्ही येणाऱ्या काळात फक्त विकासावर मतं मागणारे. आम्ही कधी जातीपातीचे राजकारण करणार नाही, कारण आम्ही मकरंद पाटलांचे शिल्लेदार आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यागत स्वच्छ चारित्र्यानंच वागणार. ते जसे स्वच्छ चारित्र्याचे आहेत, तसेच आमचा नेता मकरंद पाटील हा जसा स्वच्छ चारित्र्याचा आहे, तसेच आमचेही चारित्र्य स्वच्छ आहे. त्यामुळे आम्ही स्वच्छ चारित्र्याने, स्वच्छ विचाराने राजकारण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.